नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. सध्या आपली ताकद वाढवण्यासाठी सर्वच पक्ष महापालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सक्रिय झालेत. फोडाफोडीच्या राजकारणाला आता वेग आलेला आहे. महाविकास आघाडीतून अनेकांना महायुतीमध्ये घेण्यासाठी विविध पक्ष सक्रिय असतानाच आता आपल्याच महायुतीमध्ये असलेल्या काही पक्षातील काही नेत्यांना आपल्यामध्ये आणण्यासाठी सुद्धा शिवसेना, शिंदे गट, भाजप आणि राष्ट्रवादी सुद्धा सक्रिय झालेले आहे. याचाच एक म्हणून भाग म्हणून आता आपल्याच पक्षातील, आपल्या सहकारी पक्षातील काही नेते, काही पदाधिकारी यांना फोडाफोडीचे राजकारण सुरू झालेलं आहे. आता राहुल पाटील, जे PN Patil यांचे सुपुत्र, यांच्या रूपानं राष्ट्रवादी अजित पवार गटाची ताकद वाढणार आहे, कारण येत्या 15-20 दिवसात त्यांचा प्रवेश होणार आहे. दुसरीकडं याच पक्षातील काही नेत्यांना फोडण्यासाठी भाजपनेही आता मोठ्या प्रमाणात प्रयत्न सुरू केलेत. त्याला आता थेट राष्ट्रवादी पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष आणि सध्याचे प्रदेश सरचिटणीस त्यांच्या गळाला लागलेले आहेत. खरं तर इचलकरंजीत गेल्या काही महिन्यापासून राष्ट्रवादी पक्षात वादाला सुरुंग लागलेला आहे. महायुतीनं या वादाची ठिणगी या महायुतीमध्ये पडलेली आहे. विधानसभा निवडणुकीत खरं तर महायुतीमध्ये इचलकरंजीची जागा भाजपला गेली, राहुल आवाडे उमेदवार होते. पण राहुल आवाडे यांच्यावर काही जर नाराज असतील तर त्यांची मतं महाविकास आघाडीकडे जाऊ नये, ती महायुतीमध्येच राहावीत म्हणून विठ्ठल चोपडे यांना बंडखोरी करायला लावलं आणि ते विधानसभेच्या मैदानात उतरले. खरं तर हे महायुतीमधल्या पक्षाच्या नेत्यांच्या संमतीनं विठ्ठल चोपडे यांना मैदानात उतरवण्यात आलं. पण नंतर असं लक्षात आलं की राहुल आवाडे यांचं वातावरण चांगलं आहे, तेव्हा विठ्ठल चोपडे यांचा प्रचार थांबवण्यात आला. विठ्ठल चोपडे हे तेव्हा राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष होते. जिल्हाध्यक्षांनीच बंडखोरी केली असं होऊ नये म्हणून त्यांना तेव्हा तात्पुरता राजीनामा द्यायला लावला. त्यांनी तो तसा राजीनामा दिला. निवडणुका होताच पुन्हा आपल्याला हे पद देण्यात येईल असा शब्द नेत्यांनी दिला होता. निवडणुका झाल्या तोपर्यंत जांभळे गटानं राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला आणि सुहास जांभळे यांना ते पद देण्यात आलं. यामुळं अचानक झालेल्या या राजकीय घडामोडीमुळं चोपडे गट नाराज झाला. त्यांनी जिल्हाध्यक्षपदाची मागणी केली, पण जिल्हाध्यक्ष न करता त्यांना राज्याचं सरचिटणीस पक्षाचं करण्यात आलं, पण हे त्यांना मान्य नाही. यामुळे गेले महिनाभर राष्ट्रवादी पक्षात वादाची ठिणगी पडलेली आहे. याचाच फायदा आता भाजपनं घेण्याचं ठरवलेलं आहे, कारण महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इचलकरंजीत चोपडे गटाची ताकद त्यांना हवी आहे. त्यामुळे नाराज चोपडे यांना आपल्या पक्षात घेण्यासाठी भाजपनं गळ घातलेली आहे. त्यानुसार चर्चाही झालेली आहे. त्यामुळे येत्या काही दिवसात विठ्ठल चोपडे हे भाजपचं कमळ हातात घेणार हे नक्की झालेलं आहे. हा राष्ट्रवादी अजित पवार गटाला मोठा धक्का मानला जातो, कारण चोपडे गटाची ताकद इचलकरंजीत चांगली आहे. चोपडे यांनी राष्ट्रवादी पक्ष जेव्हा फुटला तेव्हा अजित पवारांची बाजू घेतली, त्यामुळे किमान इचलकरंजीत त्यांचं अस्तित्व दिसलं. आता मात्र चोपडे यांनाच भाजप आपल्या पक्षात घेणार आहे. येत्या काही दिवसात हा प्रवेश होईल. हा मोठा धक्का मंत्री हसन मुश्रीफ यांनाही आहे, कारण इचलकरंजीत मोठा गट भाजप सोबत जाणार आहे. एकीकडं करवीर तालुक्यात राहुल पाटील हे राष्ट्रवादीत येत असताना दुसरीकडं इचलकरंजीत चोपडे यांच्या रूपानं राष्ट्रवादीला वेगळा धक्का बसणार आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता आपल्याच पक्षात सहकारी पक्षातील नेत्यांना फोडाफोडी करण्याचा प्रयत्न आगामी महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुरू झालेले आहेत. त्याची सुरुवात आता इचलकरंजीतून झालेली आहे. अजूनही हे लोन जिल्हाभर पोहोचण्याची शक्यता आहे. यामुळं आता आणखी कोण या धक्काधक्कीच्या आणि फोडाफोडीच्या राजकारणात एकमेकांनी पक्ष सोडून दुसरीकडे जाणार याची निश्चितपणे उत्सुकता आहे. आपल्याला अशाच बातम्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.